नमस्कार, मी Dr. Kunal Patil, Sanjivani Rheumatology क्लिनिकच्या लढाई संधिवाताशी या व्हिडिओ सिरीजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. जर आपल्याला आजाराबाबत अधिक माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर आज आपण जाणून घेणार आहोत वाताच्या एका दुर्मिळ प्रकाराविषयी म्हणजे वस्क्युलायटिसविषयी. वेसल म्हणजे रक्ताच्या वाहिन्या आणि त्यांना येणारी सूज म्हणजे वस्क्युलायटिस. वस्क्युलायटिस हा ऑटोइम्युन प्रकारामध्ये ओढला जातो, ज्यामध्ये रुग्णाची रोगप्रतिकारक शक्ती रुग्णाच्या रक्तवाहिन्यांवर हल्ला करायला लागते, त्यामुळे वस्क्युलायटिससारखे आजार उद्भवले जातात. हे आजार लहान वयापासून वृद्धापर्यंत कोणालाही होऊ शकतात. वस्क्युलायटिसची लक्षणं ही कोणत्या प्रकारची रक्तवाहिन्यांना सूज आहे यावर ठरलं जातं. आपल्या शरीरामध्ये तीन प्रकारच्या रक्तवाहिन्या असतात, मोठ्या, मध्यम आणि लघु प्रकारच्या. मोठ्या प्रकारच्या रक्तवाहिन्यांना जर सूज आली तर रक्तदाब वाढणे, नाडी न लागणे, दम लागणे, धाप लागणे, चक्कर येणे यासारखे प्रकार मोडले जातात. टकायासो आर्टरायटिस या मोठ्या रक्तवाहिन्यांच्या वस्क्युलायटिसचं एक प्रमुख उदाहरण आहे. मध्यम प्रकारचा जो वस्क्युलायटिस असतो त्यामध्ये रुग्णाला ताप येणे, थकवा येणे, किडनी किंवा फुफ्फुससारख्या मोठ्या अवयवांना सूज येणे, खोकल्यामधून रक्त पडणे यासारखी प्रमुख लक्षणे मध्यम प्रकारच्या वस्क्युलायटिसमध्ये दिसून येतात. तिसरा प्रकार म्हणजे लघु प्रकारच्या रक्तवाहिन्यांना सूज येणे, त्याला आम्ही स्मॉल वेसल वस्क्युलायटिस असे म्हणतो. या आजारामध्ये ताप येणे, थकवा येणे, पायावर चट्टे जाणवणे, आतड्यांना सूज येणे, किडनीला सूज येणे यासारखे प्रकार स्मॉल वेसल वस्क्युलायटिसमध्ये दिसून येतात. अर्थातच या आजाराचं निदान करण्यापूर्वी आपण आपल्या संधिवात तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. या आजाराचे निदान रुग्णाची लक्षणं तसेच ESR, CRP, ANA, ANCA, MRI scan, PET scan यासारख्या तपासण्यांनी केले जाते. बऱ्याच वेळा प्रभावित असलेल्या अवयवांची तुकड्याची तपासणी म्हणजे बायोप्सी हे देखील वस्क्युलायटिस निदानासाठी खूप फायदेशीर ठरते. या आजाराचे जे उपचार आहेत, या आजाराच्या उपचारामध्ये जी औषधं वापरली जातात ती औषधाचं प्रमुख काम असतं तुमची भरकटलेली रोगप्रतिकारक शक्तीवर नियंत्रण आणणे, म्हणजे मिथोट्रिक्सेट, अझाथायोप्रिन, मायकोफिनोलेट, रिटुझमॅब यासारख्या औषधांचा उपयोग या वस्क्युलायटिसच्या उपचारांमध्ये केला जातो. जर आपल्याला या टॉपिकविषयी किंवा या विषयी काही शंका असल्यास तर कॉमेंटमध्ये नक्की विचारा. आम्ही आपल्या प्रश्नांचं उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करू. धन्यवाद.